ॲग्रोवर्ल्डतर्फे जळगाव शहरात आयोजित चार दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाला दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला असून एकवीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान सुरू असलेल्या या प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारे नवनवीन तंत्रज्ञान, हायटेक फार्मिंग आणि शेतीत मजुरीला पर्याय ठरतील अशा शेती यंत्र व अवजारांवर विशेष भर देण्यात आला आहे. शेतीत मजुरांची टंचाई आणि बदलत्या हवामानावर मात करण्यासाठी आवश्यक असलेले अत्याधुनिक कृषी साधनांचे स्टॉल हे प्रदर्शनाचे मुख्य आकर्षक केंद्रबिंदू ठरले आहेत. शेतकऱ्यांनी या नवीन यंत्राची माहिती घेण्यात आणि त्यांची प्रत्यक्ष पाहण्यात विशेष उत्सुकता दाखवली आहे. कृषी प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी ॲग्रोवर्ल्डतर्फे विशेष कार्यक्रमात प्रगतशील शेतकऱ्यांचा व मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शेतीत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या या शेतकऱ्यांच्या कार्याचे कौतुक करण्यात आले असून ज्यामुळे इतर शेतकऱ्यांसाठी ते प्रेरणास्त्रोत ठरतील याच उद्देशाने या पुरस्काराचं आयोजन यावेळी करण्यात आले होते. या प्रदर्शनामुळे आम्हाला एकाच ठिकाणी शेतीतील सर्व नवनवीन माहिती आणि साधने पाहायला मिळाली असून आधुनिक अवजारे खऱ्या अर्थाने शेती क्रांती घडवून आणतील अशी प्रतिक्रिया प्रदर्शनासाठी भेट दिलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
काय सांगणार, ॲग्रोवर्ल्ड तर्फे कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय, आपण या प्रदर्शन बघण्यासाठी आलात, कसं वाटलं?
हा कृषी प्रदर्शन पाहायला आल्यानंतर आपल्याला इथं नवीन नवीन यंत्रणा हे जी माहितीगिरी भेटते आणि स्टॉल इतके सुंदर स्टॉल लागलेले आहे यावर्षी. आपल्याला शेतकऱ्यांना नवीन नवीन कशी प शेतीमध्ये कशी सुधारणा करायला पाहिजे, फर्टिलायझरचं हे स्टॉल भरपूर प्रमाणात स्टॉल लागलेले आहे. प्रत्येक वर्षापेक्षा ह्या वर्षी स्टॉल मला भरपूर प्रमाणात आवडतो आहे. शेतकऱ्यांसाठी एकदम व्यवस्थित आणि हे उत्पन्न वगैरे घेण्यासाठी काहीतरी नवी दिशा ह्या ह्या वर्षी वाटते आहे मला. आणि सर्वांपेक्षा आज ह्या वर्षी स्टॉलमध्ये गर्दी पण आणि इतकं मोठं लगन सराई पण चालू आहे, तरी इतकी गर्दी आहे तर अक्षरशः म्हणजे आपल्या इथं स्टॉलला कमीत कमी अर्धा फिरायला दोन ते तीन घंटे लागत आहे.
कसं वाटलं तुम्हाला हे जे शैलेंद्र चव्हाणांनी हा उपक्रम राबवलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
शैलेंद्र चौधरी सरांनी त्यांनी सांगितलेली कथा म्हणजे मी इतक्यामधून म्हणजे इतक्या खालत्या म्हणजे परिस्थिती एकदम डाऊनमधून मी इतकं मोठं हे केलेलं आहे, तर सरांचं मार्गदर्शन आपण म्हणजे ऐकल्यानंतर असंच काही वाटलं, तर त्यांच्या बोलण्यामध्ये मला असं वाटलं तर आपण खरोखर ते यांनी इतकं काही शेतकऱ्यांसाठी हे चालू आहे आणि उपक्रम राबवत आहे, तर खरोखर एकदम सुंदर आणि एकदम असं व्यवस्थित हे चालू आहे.
चव्हाण.
माझे नाव मोतीलाल गंगाधर पाटील, राहणार एकलग्न, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
एकंदरीतच हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेतीची दिशा ठरवणारी एक महत्त्वाची पर्वणी ठरत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी यावेळी केले आहे.
Please like, comment and subscribe our channel.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.